नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज कराड उत्तर केसरी मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रॉलबाई पाटील यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक आलेला आहे. मंडळी, आजच्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये मथुर एक हजार एक सोबत पळणार आहे छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन आणि बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आजच्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये आपल्याला एकत्र पाहताना दिसणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की आजच्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आणि लखन नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आजच्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आणि लखन नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर चला मग मंडळी, आजच्या उत्तर कराड केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन गट क्रमांक वीसमध्ये पळणार आहे. आजच्या उत्तर कराड केसरी मैदानामध्ये गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरती रणवीर रावलबाई पाटील अडवली कल्याण ही चिठ्ठी निघाल आहे. आजच्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरती. तर हो मंडळी, आजच्या कराड केसरी मैदानामध्ये मथुर एक हजार एक आणि लखन गट क्रमांक वीसमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तर आजच्या कराड केसरी मैदानामध्ये लखनला आणि मथुरला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आजच्या मैदानामध्ये आपल्याला लखनचा आणि बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एकचा मोठा धमाका बघायला मिळणार आहे. तर लवकरच गटाला पळणार. सर्व लाखो प्रेक्षकांचा आता या जोडीकडे लक्ष लागलेलं आहे.